सर्वांना जय भीम. मी बर्दापूर या ठिकाणून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचं जे काम चालू आहे, म्हणजे काही वर्षापूर्वी बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचं काही समाजकंटकांनी या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं बाबासाहेबांचा पुतळा फोडून त्यांची विटंबना केली होती. त्यानंतर आम्ही बरेच आंदोलन व बरेच कार्यक्रम घेऊन काही प्रशासनाला धारीस धरून या विटंबनेचा निषेध केला. त्यानंतर आम्ही जे बाबासाहेब आंबेडकरांचा निषेध केल्यानंतर जे स्मारकाचं काम परत म्हणजे अस्तित्वात आणण्यासाठी, जैसे ते करण्यासाठी त्या पद्धतीने आम्ही सगळ्या गोष्टीचं नियोजन केलं. त्यानंतर आता बऱ्यापैकी 80% काम स्मारकाचं झालेलं आहे. तरी 5 ते 6 वर्षापासून आम्ही अल्पोपहाराचा कार्यक्रम, म्हणजे 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही दरवर्षी 5 ते 6 वर्षापासून अल्पोपहाराचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये ठेवत असतो. म्हणजे जे पण आंबेडकर अनुयायी आहेत, महाराष्ट्रातील असतील किंवा बीड जिल्ह्यातील असतील, लातूर म्हणजे जवळपासचे जेवढे जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यातून जे अनुयायी येत असतात, त्या अनुयायांना आम्ही छोटासा काहीतरी कार्यक्रम म्हणून लोकांना उपाशी पोटी कुठंतरी कार्यक्रमाच्या नियोजनासाठी जाता येऊ नये या पद्धतीने आम्ही दरवर्षी 5 ते 6 वर्षापासून या कार्यक्रमाचं नियोजन करत असतो आणि लोकांना अल्पोपहार देत असतो.
आज बर्दापूर या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आपण दरवर्षी साजरा करत असतो आणि त्या कार्यक्रमाचे औचित्य साधून गेल्या 4 ते 5 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती या दोघांच्या वतीनं या ठिकाणी अल्पवापराचा कार्यक्रम आपण या ठिकाणी सुरू केलेला आहे. मौजे पानगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चैत्यभूमीचं दर्शन घेण्यासाठी जेवढे काही नागरिक, बौद्ध उपासक, उपासिका, लहान बालके जे बीड अथवा केज याने म्हणजे पश्चिम भागातून जेवढे येणारे जी काही भीम अनुयायी आहेत, त्यांच्या बर्दापूर मार्गे ते जातात जातात येतात, तर त्यांचं दिवसभरासाठीचं अन्नदानाचं काम या बर्दापूर येथे स्मारक समिती व जयंती उत्सव समिती यांच्या वतीनं अहोरात्र सर्व भीमसैनिक एकत्रित परिश्रम करून हा उपक्रम योग्यरित्या, यशस्वीरित्या पार पडत आहेत. बाबासाहेबाला अभिवादन करण्यासाठी जी काही भीमानुयायी जात आहेत, ती अन्नरूपी आशीर्वाद या ठिकाणी मिळत आहेत आणि हे कार्य असंच अखंडितपणे पुढे चालू ठेवण्यासाठी आम्ही सर्व भीमसैनिक हा संकल्प करत आहोत. एवढं बोलून थांबतो. जय भीम.
सर्वप्रथम शाहू फुले आंबेडकर साठे विचार मंच बर्दापूर आम्ही इथले सर्व विचारमंचाचे कार्यकर्ते मिळून बर्दापूरहून पानगावला जाणाऱ्या सर्व भीम अनुयायासाठी इथे गेले 5 ते 6 वर्ष झाला अल्प उपहाराचा कार्यक्रम करीत आहोत. आणि इथून जाणारे, पानगावसाठी जाणारे, जे काही दर्शनासाठी जाणारे जे अनुयायी आहेत, ते इथून बर्दापूरहून जाताना अल्प उपहाराचा स्वाद घेऊन जावा यासाठी आम्ही सर्व मिळून हा कार्यक्रम करीत आहोत.